News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
70 लाखांचं बनावट नोटांचं रॅकेट उघड, प्रिंटरपासून लॅमिनेशनपर्यंत सगळं तयार, नोटांचा कारखानाच पकडला. 22 महिने तुरुंगात, बाहेर येताच पुन्हा त्याच धंद्यात. 28 जूनच्या रात्री संत गाडगेबाबा विद्यालयासमोर पोलिसांनी लावलेल्या सापळ्यात 3 संशयितांना ताब्यात घेण्यात आलं. झडतीदरम्यान त्यांच्या ताब्यात भारतीय चलनाच्या हुबेहूब बनावट नोटा आढळल्या. ॲक्सिस बँक मॅनेजरच्या तपासणीत या नोटा बनावट असल्याचं निष्पन्न झालं. तपासात आरोपींनी टेंभुर्णी येथे बनावट नोटा छापण्याचं ठिकाण असल्याचं कबूल करताच पोलिसांनी त्या फ्लॅटवर छापा टाकला आणि धक्कादायक माहिती समोर आली. एकूण जप्त मुद्देमाल 70,73,920 रुपये. तिघेही आरोपी यापूर्वीही बनावट नोटा प्रकरणात 22 महिने तुरुंगात होते. पुन्हा एकदा त्यांनी त्याच गुन्ह्यात हात घातल्याचं समोर आलं. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे करत आहेत.
काल दिनांक 28 जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम, त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित 3 जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक घर आहे, तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग म्हणजे झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे, हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः 66 लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग 500 रुपये डिनॉमिनेशन, 200 रुपये डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाही आहेत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे 3 आरोपी आहेत ते एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे, 2 कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत. कापणी तपास करतो आहे, म्हणजे कागद जो आहे तर तो बऱ्यापैकी लक्षात येणार नाही असा कागद ते म्हणजे प्रोक्युअर करतात. तो कागद त्यांनी कुठून आणलेला आहे, आपल्याला तिथं मटेरियल म्हणजे ब्लँक पेपर्सही मिळालेले आहेत, प्रिंट केलेले जे नोटा आहेत तर त्या कट केलेल्या नाहीत, असं पण मटेरियल त्या ठिकाणी मिळालेलं आहे. तो तपासाचा भाग आहे. अद्यापपर्यंत म्हणजे त्यांचं डिस्ट्रीब्युशन चेन कशी आहे त्याबद्दल माहिती उपलब्ध नाही झालेली, परंतु ते नोटा घेऊन इकडं आलेले आहेत, म्हणजे ती शक्यता आहे की इथे जिल्ह्यामध्ये नोटा ज्या आहेत ते डिस्ट्रीब्यूट करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आपल्याला आता जे मिळालेले आहेत हे ॲक्च्युअल प्रिंटिंग केलेले आहेत, म्हणजे जे अगदी नोटा जे छापणारे जे आहेत हे 3 जण मिळालेले आहेत. पुढे जे एक डिस्ट्रीब्युशनमध्ये एक जे काही आणखी समजा तपासामध्ये निष्पन्न होतील तर ते अजून नाही मिळालेले. Thank you.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.